नमस्कार मित्रांनो, तर आत्ता सध्याचं आपलं नियोजन म्हणजे आहे लिंबोऱ्यातनं. लिंबोऱ्यात येऊन तुम्हाला सांगतो आता इतक्यातच पोचलोय. बराच वेळ झाला तुम्हाला सांगतो की अंधार पडलेला आणि अचानक तुम्हाला सांगतो लिंबोऱ्याला यायचं नियोजन केलेलं आहे.
बाय बाय बाय, एवढं बाजार
कारण की आज म्हणलं ह्यांना मासच चारावा, मग तर मासे तुम्हाला सांगतो घेऊन आलोय. आणि मासे घेऊन आलोय तर तुम्हाला सांगतो बाईचं आणि त्यांचं काय ते नियोजन चाललं होतं. बघितलं काही तर कोणाचं हेडे होई बघितलं काही की आता तुम्हाला सांगतो. ह्या बघा इकडं आपला सोमा पांडू ह्यांचं व्हिडिओ तुम्हाला सांगतो चालू होतं. आणि विषय काय आहे माहिती आहे का, इकडं मावशीने तुम्हाला सांगतो मोठा लट घोटाळा केलाय. काय केलंय मावशी?
पडली पडली हो का हो का हो का हो का पडली, उगाचच पडली, माहितीच नाही मला.
हा हा बघा, हा कस काय पडली? अग ग ग ग ग ग ग ग एवढं लागस तर काय करावा काय नाही.
पडली
किती दिवस झालं
तीन दिवस झालं.
मग तो फोनवर म्हणली नाही का वा काय नाही?
म्हणलं तुमच्या मागं तुमचं का हो आपण मी कुठं सांगू या.
हा म्हणजे काय तो कुडशिक दुखतं या
इथं काळनिळ झालं, आणायला झालं का तसं झालं इथं.
खाली बसकी
इथं काळनिळ झालंय र इथं, आणि इथं चमकतंय असं केस बांधा येत नाही.
कुठं हे तर सुजलंय काय हे?
हा सुजलंय की, इकडून कमी पडली पट्टी, इकडून कमी पडली.
अग मग त्याला दवाखान्यात जाऊन एखादं इंजेक्शन घ्यायचं ठणक्यावचं ह्याचं. हा
गोळ्या ठेव आणल्या त्या त्याने.
पिशवीत आहेत.
ह्यातलं काढ सामान हे. स्प्राईट तर काय थोडंच आहे बाबा, कलांगडन स्प्राईटन काकड्यान. अयो माळवच आणलंय बाबा ह्यात आईने तर बोलतच.
अयो
अगं तीच म्हणली
कोब कोबून बोरण.
माशाचं काय झालं असेल र.
हा काय
तीच म्हणली माळव तरी मला देशील का नाही तो आणून.
अयो कोण म्हणलं?
ठीक आहे, म्हणून आणलंय माळव.
मावशी म्हणली होती वय.
हम्म
खाया पियाला काय नाही ते नाही, माळव तरी आणशील का नाही, आणलं माळव.
<laughs> वांगीन कोथमीरन कशाची भाजी आहे ती?
हे
पालक हम्म पालक
पालक पालक. अयो अन्नाचा आवाज आला रे. अन्नाला तर जास्त बोलायचं ब्या वाटतं. अन्नाला कालवा करत्यात.
मी हाय मी.
हो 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 वांग गेलं तिकडं.
जाऊ दे,
मग असं कुठं इथं का राहिलं घरीच? हायत हायत. सुकडी बी आणली. सुकडी खाचीन का?
खाती की
खाती बोरण सुकडीन बाबा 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 फुलवरान. अन्नाचं काय नियोजन चाललंय? अण्णा अण्णा हो
अगं बाई बाई.
खाती, सगळं खाती.
अण्णा कोण आहे? मी कोण आहे? मी कोण आहे? आ
कसं माया करत्यात बघितलं का? तका तका
आ आ काय झालं आता? काय नाही करायचं. हो हा माघारी.
<laughs> नाही रडायचं, रडायचं नाही. जीवाला आलंय वय. काय दुखत? काय काय दुखतंय? काय दुखत? आ सगळं दुखतंय वय. की हात दुखत्यात वय?
हम्म
लय दुखत्यात होय.
काय गडे अवघड खेळ आहे.
हं.
आ नाही, हाय हिथं अजून.
मावशे
काकडी
हाय हाय.
बोर काढ ग, दोन चार घेतले चांगलं लागतात ला बोर.
काढ ना. हं, हे खत पोरस आहे का?
बोर
थांब, चांगली चांगली काढ की पिकलेली.
काय गडे अवघड खेळ आहे. बस झाली.
कशाने अवघड खेळ आहे.
हे थांब थांब, हे चांगली आहे ती.
हा
हे हे
ते बाबाला करते फोन मग.
कोणत्या?
आमच्या आजीचा मोबाईल झाला का
अगं थांब मावशे, माझ्या हातात बसा नाही तर तू देते त्यात सगळी चालली इकडे वरगळत. हो
हे हे चांगलं काढतोय मी.
बस झाली मला, मी खिशात ठेवतो.
हे एक
नग बस झाली.
धर, हे चांगलं आहे, हे पिकलेले धर.
नको नको बाबा.
हे एक हे दे.
विचार की ते बाबाला. तुझ्यापाशी फोन नंबर असला तर, फोन नंबर असला तुझ्याकडे तर.
हा हा इकडे सर जा.
मला खायलाच खायला आणलंय मस्त.
खा भाजीच आता दिसती.
भाजी भाजी.
नुसती खा भाजीच.
लय भाज्या खायला. पपई आणली, कलिंगड आणलंय, फ्लावर आणलाय, पालक आणले, कोथमीर आणली, काकडी आणली, अजून बोरं आणली, सुकडी आणली, अजून वांगी आणली.
हम्म.
बाजारच बाजार मला. अगं बया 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 बया, किती बाजारच बाजार,
म्हणलं फोकस कुठनं पडलाय
बाजारच बाजार बाजार.
म्हातारे हो.
एक काम कर, पालक तू घेऊन जा, आम्ही आणली आता बाईने येताना.
काय आणलं? मास आणला.
घरी करून खावा तुम्ही.
मास आणलं.
आता माघारी रे आणली मी.
अगं आणली ना तिने, कापून पण ठेवली आम्ही.
बाय बाजारला आणती काय?
हा, तिचा मोबाईल बनवायसाठी पाठवली तिला.
आणते की बाय.
आणि मला कशी दिसती नाही बाजारात?
मोबाईल सापडा काय तिथं? कुठं?
बाजारात तू होती होय.
मग काय
सकाळ होती काय मग?
कुठं हो? कवा आज का?
दुपारपासून आहे बाजारातच मी.
आज टाकलाय. मग कवा आला तुम्ही?
मग दुपार आता म्हातारी घरी आली असेल.
जरा कोथमीर अर्धी घेऊन जा
होय बाय.
आम्ही आता आलोय मगाशी,
आणि अर्धी ठेव.
दुपार
अर्धा पाऊण तास झालं.
काकड्या बी घेऊन जा अर्ध्या, मी एकटीच खाते काकडी.
तुम्ही कवा आला?
ह्याचं चाललंय बाईचं नियोजन, मासं धुवायचं.
वांगी घेऊन जा थोडी माघारी, है का नाही? तिथं पण भाज्या लागते त्या, लेकरं बाळ आहेत.
तुमचं खायचं खाऊन जावा खाऊन.
खायचं का बस की का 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 चाललं सगळं घेऊन जा.
नको बाई, आता चालेल, मला बी स्वयंपाक करायचा आहे. नवऱ्याला तीन दिवस झाले नाहीत जेवायला.
व्हिडिओ म्हणले की पळून चालला आहे का नाही?
म्हणून तर पळ काढला.
एक दिवशी तुम्हाला चांगली रील बनवणार आहे तुमच्यावर.
आधीच आम्ही ऑलरेडी बनवतोय आमच्या ह्याच्यावर.
मला सांगा चॅनेलचं नाव.
चॅनल युट्यूबला नाही आम्ही, इंस्टाला आहे ना मोजला.
मग
चांगलं का कोण
ते पैसे कमायचं काम नाही आपलं.
अहो, नाव सांगा की.
प्रियंका मस्के, रुपेश
आम्हाला एवढा खपत नाही.
नेलाय की घरी.
मस्के.
फॉलो करतो, लाईक करतो, कमेंट पण करू का?
काढून ठेवते भाज्या आतमध्ये.
चांगली करू का कसली?
ते धुऊ लाग म्हणली मला मासं ती.
तुझं तुझ्या हाताने चांगलं पड बाय दूध किती येडं वाकडं.
धुऊ लाग म्हणली मला. झालं वय धुवून
काय अवघड खेळ गडे.
झालं.
ए मामा कुठे येत?
जेवली का तू?
झोपले बेफाम आहे
नाही, आता तर स्वयंपाक
मावशे
मामा, बेफाम.
भाकरी तर केल्याच नाही, तीन भाकरी यायच्या सकाळीच्या.
जाळी तर अजून बसवली नाही तुम्ही.
आणि त्यानं त्याच्या आई यायची या
त्या वळूरा केलेल्या
कवा
काय माहिती त्यांना कवा सोड होती ती काय करू होतं काय करू.
नाही केल्यावर का मागायच्या, केल्यावर तशाच ठेवायच्या. कवर की असं बायांचं बोलणं ऐकायचं.
मावा आणि ते यायचाय होय. मावस भाऊ यायचाय जाळी ओढून द्यायला.
तीन दिवस झालं उपाशी आहे माझा नवरा.
आपल्याला तर काय जुळणार नाही ते वाढायला बाबा, एकट्याच माणसाचं काम नाही.
हा ती आता
तर तिकडे जाळे अजून तशीच ठेवली. किती दिवस झालं जाळे आणून टाकली या.
गेलत्या माहेर.
आता पंधरा दिवस होत आलं, पंधरा दिवस होऊन गेलं. मामा साहेब बघा इकडं आमचं मामा झोपले ते निवांत. हो का, हो का इथं अंधारात. मामा हो मला बोलावलं आणि तुम्ही झोपलाय कुशालच. हा
झोपू झोपू दे.
काय काय झोपून दे. उठा
झुपू दे बाबा, झुपू दे.
उठा उठा की मासं खायचं नाहीत का?
मला लवकर
का
जास्त काय
नका खाऊ, मला काय करायचंय. आम्ही आणलं एवढं लांब मग घेऊन आलोय आणि तुम्ही हे करायचं असं असतं काय?
लवकर आला.
हा
तू लवकर आला.
लवकर आला मग किती वाजता यायचं होतं?
हां.
कुठं आता बघितलं तर सात वाजले नाही ते ना. सात वाजता काय लय उशीर झाला काय?
हे असलं काढलंच नव्हतं ग. हाय ना सुने, आज त्या दिवशी आपण खायरावला गेलो त्या माणसाने असलं काढलं नव्हतं का नाही ग?
हा
कडू कडू लागलं कालवण आपल्याला
कसलं?
कल कडक
माश्या.
मास कडू लागलं
हा खायरावला गेलो होता त्या माणसाने कालवणच खाल्लं नाही.
ते मास चांगलं धुवायला लागते ते.
ती खातोय खातोय.
कल काढावं लागतात, त्या कल्यामुळं कडू लागतं कालवण.
हा कल फिल सगळं काढायला लागतात मास, तवा ते चांगलं लागतात.
हा आणि ती माणूस खातोय ना, आम्ही खाल्लंच नाही दोघींनी.
ते माशावाला काढून देतो की केलं.
तिथनं तोडून आणल्यावर देते ती काढून खरडून.
कल काढतात की ते घरी कापल्यावर ती जुळत नाही.
आपण आपल्याला काढायचं म्हणजे समजच काढावं लागतं आपल्याला.
नव त्या माणसाने धुतलंच नव्हतं माझ्या दिराने.
तर असून द्या मित्रांनो, चला आता ह्यांचं नियोजन कवा होतंय आणि कवा नाही काय माहित नाही. आपण तर काय मासं खात नाही,
ए पप्पा.
त्याच्यामुळं विषय संपला. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, काय आता अयो अण्णा वरडायला लागले काय? हाय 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 हा हाय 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 हाय.
हा, ग बसा, ग बसायचं, ग बसायचं. तर चला मित्रांनो, बाय.